मी लक्ष्मण परदेशी. हा टेकवड्या धरणामध्ये सापडलेला मासा आहे. हा दुर्मिळ स्वभावाचा मासा आहे. हा पहिला सापडत नव्हता, पण आत्ता बऱ्याच दिवसापासून जास्त प्रमाणात हाच प्रकारचा मासा सापडतो आहे. हा बाहेर काढला तरी मरत नाही आणि ह्याला जनावरं पण खात नाहीत, कुत्रं पण खात नाही, कारण ह्याच्या अंगावरती पूर्ण काटे आहेत. त्याच्यामुळं आत्तापर्यंत कोणी खाण्याचा प्रयत्न केलेला नाही. फक्त शोकेससाठी ह्याचा फक्त वापर करू शकतो.
याचं नाव
ज्याने कोणी खाल्ला असेल त्यालाच माहिती हा कशा प्रकारचा मासा आहे ते.
याचं नाव काय आहे?
आम्ही खारप्या म्हणतो.
खरप्या म्हणता.
हां,
ओके. आणि ह्याला जर ओळखायचं असेल तर मग काय याची खासियत काय आहे ओळखण्यासाठी?
ओळखायचं काय, ह्या ज्या आज जसा दिसतो त्याच्यावरतीच हा दगडाला पूर्ण चिटकून असतो आणि मरत पण नाही लवकर, जास्त वेळ पाण्याच्या बाहेर राहतो.
ह्याचा असं काही वैशिष्ट्य आहे की हा लहान माशांना खातो किंवा इतर जे ह्याच्यातले मासे आहेत तर त्यांना खातो वगैरे असं असं काय आहे का?
लहान माशांना पण खात असेल हा,
हा बाजारात विकला जात नाही.
बाजारात विकला जात नाही.
जर माणसाने खाल्ला तर तो हानिकारक आहे.
आता ते संशोधन केल्यानंतर समजेल ह्याच्यावरती.
म्हणजे काटे असल्यामुळे शक्यतो खाल्ला जात नाही.
नाही, काटेवरती अंगावरती, आतमध्ये काटे आहेत का नाहीत काय माहीत नाही.
ओके. दुसरा,
असा आहे हा सर्वत्र सगळीकडे मुबलक प्रमाणात सापडतो. हा खाण्यासाठी पण चांगला आहे, काटे नसतात आणि लहान मुलांना पण खाण्यासारखा आहे. ह्याचे काही दुष्परिणाम नाही, आरोग्यासाठी हा चांगला आहे.
हा बाजारात कसा विकला जातो?
हा बाजारामध्ये 100 रुपये 150 रुपये साईजनुसार विकला जातो.
हा जास्तीत जास्त किती मोठा होऊ शकतो?
हा जास्तीत जास्त किलो 1.5 किलो साईजपर्यंत होऊ शकतो.
किलो 1.5 किलो.
तलावातला खाल्ला तर शरीरास हानिकारक आहे, पण नदीमध्ये जर सापडत असेल तर नदीमध्ये जे काय वाहून येतं वनस्पती, बारीक मासे खाऊन तो मोठा होतो. त्याच्यामुळं नदीतल्या मांगूर खाल्ला तर त्याचा काही दुष्परिणाम होत नाही माझ्या मते तरी. पण आता मध्ये असं अफवा उठली होती की मांगूर खाल्ल्याने कॅन्सर होतो म्हणून, कितपत खरं आहे मला पण सांगता येणार नाही.
मांगूर ओळखायचा असेल तर तो कसा ओळखायचा?
मांगूर ओळखायचं असेल तर त्याचं तोंड हे निमुळतं असतं, त्याच्या तोंडावरती मिशा असतात आणि काळ्या कलरचा शक्यतो असतो.
बाजारात कसा विकला जातो?
हा बाजारात 100 रुपये किलोने विकला जातो.
100 रुपये किलो. सगळ्यात जास्त मागणी कोणत्या माशासाठी असते?
आपल्या इकडं जास्त प्रमाणात हा खाल्ला जात नाही. महाराष्ट्रातली लोकं जास्त खात नाहीत. बाहेरून आलेले जी बिहारी लोक आहेत, बहिरी लोक आहेत, ते जास्त प्रमाणात हे खातात.
ओके. <clears throat> बाजारात कुठल्या माशाला मागणी जास्त आहे सध्या?
बाजारात सध्या वाम, मरळ.
वामरट.